हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे जयास tadaka मसाला कुकिंग चॅनलमध्ये. आज तुम्हाला मी पराठ्याची जी कधीही न पाहिलेली अशी रेसिपी देणार आहे. चवीला अप्रतिम बनते, शिवाय घरच्या साहित्यात पौष्टिक असा पराठा सगळ्यांनाच आवडतो. मग करणार ना ट्राय? चला त्यासाठी साहित्य पण अगदी कमी घेतले मी. 2 टोमॅटो, 2 छोटे बटाटे, लसूण, कोथिंबीर इतकं साहित्य घेतलं आहे आपण. टोमॅटोला असा एक चीर पाडून घ्यायचा आणि गॅसवर उकळत्या पाण्यात टोमॅटो आणि बटाटे उकडून घ्यायचे. बघा आपल्याला मी बटाट्याचे सुद्धा देखील काप करून टाकले यामध्ये. अगदी 7 ते 8 मिनिटात छान उकडले जातात, काही जास्त वेळ लागत नाही. आता टोमॅटो उकडून झाल्यानंतर, बटाटे उकडून झाल्यानंतर आपण त्या पाण्यातून काढूया आणि आपण चीर पाडल्यामुळे त्याचा वरचा साल सहज निघते टोमॅटोची. बघा ही साल काढून आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून फिरवून घ्यायचे आहेत टोमॅटो, बटाटे फिरवायचे नाही. टोमॅटो फिरवत असताना त्यामध्ये मी लसूण देखील वापरते. तुम्ही हवे असले तर इथे हिरवी मिरची देखील टाकू शकतात, पण मी लाल तिखट वापरणार आहे. याची प्युरी केल्यानंतर आता आपण बटाटे देखील घेऊया. बघा बटाटे स्वच्छ धुवून मी मध्ये काप करून टाकले ते जेणेकरून लवकर उकडतील म्हणून. आता बटाट्याची साल काढून घेणार आहोत आपण. मी अगदी 2 बटाटे घेतले आणि 2 टोमॅटो घेतले तरी संपूर्ण घरासाठी खूप टेस्टी नाश्ता तयार होणार आहे. बघा आता साहित्य बघूया आपण. मीठ, धना पावडर, ओवा, जिरे, पांढरे तीळ, 1 चमचा हळद, आवडीनुसार लाल तिखट, काळा मसाला, हिंग इतकं साहित्य घेतलं आहे मी आणि कसुरी मेथी. आता टोमॅटोची प्युरी देखील या बटाटे स्मॅश केलेल्या बटाट्यामध्ये टाकूया आणि कोरडे मसाले देखील टाकून घेऊया. बघा हे कोरडे मसाल्याची क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकतात तुमच्या आवडीनुसार. त्यानंतर मी भरपूर अशी कसुरी मेथी घेतली आहे, तुम्ही स्किप देखील करू शकतात किंवा ओल्या मेथीचा देखील वापर करू शकता. इथे माझ्याकडे मेथीचे पाने नव्हते त्यामुळे मी कसुरी मेथी घेतली, छान लागते त्याने. आणि अर्धा चमचा डाळीचं पीठ, चना डाळीचं पीठ, त्यानंतर भरपूर सारे चिरलेली बारीक कोथिंबीर, इतकं साहित्य घेतलं आहे मी. हे सगळं एकत्रित केल्यानंतर त्या टोमॅटोच्या प्युरीमध्ये भिजलं जाईल इतकंच गव्हाचं पीठ वापरणार आहे मी. इथे पाण्याचा वापर करायचा नाही आपल्याला, जेणेकरून पराठ्याची टेस्ट छानच होईल. आता गव्हाचं पीठ कितपत बसतं हे तुम्ही बघून घ्या. आणि त्याच टोमॅटोच्या प्युरीमध्ये इतर मसाल्यांमध्ये आपल्याला हे कणिक मळून घ्यायचं आहे. बघा इथे चना डाळीचं पीठ तुम्ही स्किप देखील करू शकतात, पण छान होता त्याच्याने. आणि एखादं सामान देखील स्किप करू शकतात, तुमच्या आवडीनुसार टाकू शकतात. आता मुलांना देण्यासाठी सकाळी गडबडीत हे पराठे खूप टेस्टी होतात आणि जास्त वेळ मऊ देखील राहतात, त्यामुळे बेस्ट ऑप्शन आहे. आता पीठ त्याच प्युरीमध्ये मिळाल्यानंतर मी पुन्हा 1 चमचा तेल घेतलं आहे आणि तेलामध्ये देखील छान मळून घेते हे पीठ.
टोमॅटोचा छान फ्लेवर लागतो या पराठ्यांमध्ये. आणि आहे ना मंडळी वेगळे पराठ्यांची रेसिपी, मग करणार ना ट्राय. आता आपला गोळा स्वच्छ मळून झालाय बघा. आता रेस्ट वगैरे काही करू द्यायचा नाही. तुम्हाला हवे असल्यास, वेळ असल्यास तुम्ही करू देऊ शकतात, पण मी लगेचच पराठे लाटायला घेते. मी चपाती एवढा कणकेचा गोळा घेतलाय बघा आणि याचं पीठ लावून मोठी पुरी लाटून घ्यायची आहे आपल्याला. त्यानंतर त्या पुरीला पण तेल लावून 4 घडीची पोळी ज्याप्रमाणे करतो त्याप्रमाणे तेल लावून घेणार आहोत. तुम्ही नुसते पराठे लाटून नंतरून तेलावर आणि तुपावर भाजले तरी काही हरकत नाही, पण जेणेकरून असे 4 घडीच्या पोळीसारखे केल्यावर ते भरपूर वेळ मऊ राहतात हे पराठे. म्हणून मी असे करते, कारण की मला मुलांना टिफिनला द्यायचे आहेत बघा. तुम्ही तुपाचा देखील वापर करू शकतात. आता हे छान आपण लाटून घेऊया. पराठे जास्त जाड देखील नको, जास्त पातळ देखील नको, मध्यम आकाराचे मी पराठे लाटले बघा. गॅसवर तवा गरम केला, त्यानंतर हे पराठे आपण छान खमंग मीडियम फ्लेमवर तुपावरती खमंग भाजून घेणार आहोत. इथे तुम्ही बटर देखील वापरू शकतात किंवा नुसता तेलामध्ये देखील भाजू शकतात. कलर बघा किती छान आलाय मंडळी, चवीला देखील खूप छान बनतात, त्यामुळे नक्की ट्राय करा आणि तुमची रेसिपी कशी झाली मला कमेंट करून नक्की सांगा. तसेच मी यूट्यूबवर नवीन असल्याने प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीमध्ये काही त्रुटी असल्यास त्या देखील कमेंट करून सांगा, मी त्या दूर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर दोन्ही साईडने आपण हे खमंग भाजून घेऊया तुपावरती हे पराठे. तुम्ही याला टोमॅटोचा कसुरी मेथीचा पराठा देखील बोलू शकतात. तुम्ही कसुरी मेथीऐवजी इथे पालक, मेथी नाहीतर नुसती कोथिंबीर देखील टाकली तरी काही हरकत नाही, छानच बनतो हा पराठा. टोमॅटो आणि बटाट्यामुळे देखील मऊ बनतो बघा. आता मी हे सगळे पराठे लाटून घेते आहे. तुम्ही हे पराठे दही, सॉस, चटणी कशाबरोबर पण खाऊ शकतात, छानच लागतात. आता हे पराठे भाजून घेऊया आपण, त्यानंतर सर्व करते मंडळी मी या गरमागरम पराठे खाण्यासाठी. इथे भाजताना आपल्याला काळजी घ्यायची, मीडियम टू लो फ्लेमवरच भाजायचे आहेत. खुसखुशीत भाजला तो छान पराठा, त्यामुळे अगदी आपल्याला काही वेळेस नाश्त्याला काय बनवायचं किंवा पोहे उपमा खाऊन कंटाळा आला त्या दिवशी तुम्ही हा बेत नक्की करा, घरातील सगळ्या मंडळींना आवडेल बघा. कुठेही जास्तीचं सामान वगैरे काही वापरलं नाही, अगदी घरगुती साहित्य ते छान खमंग पराठे केलेत बघा. दोन्ही साईडने छान भाजल्यानंतर तुपावर किंवा तेलावर किंवा बटरमध्ये भाजून घ्या. रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपले पराठे रेडी झाले, तुम्हाला मी दाखवते किती मऊ झालेत बघा. कलर देखील छान आला आहे पराठ्यांना.
आता हे मी जवसच्या चटणीबरोबर आणि सॉसबरोबर सर्व करते आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकतात. बघा किती मंडळी, किती नरम झाला आहे पराठा आणि खूप वेळ नरम असतो, चवीला छान बनतो. मस्ट ट्राय रेसिपी, नक्की ट्राय करा, कमेंट करून सांगा. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.